वंदे मातरम मित्रांनो, आज आपण nashikच्या बिटको चौकामध्ये आहोत आणि जितेंद्रभावे नावाचे जे सामाजिक कार्यकर्ता आहे किंवा हे जे कॅरेक्टर आहे ते नेमकं कशाप्रमाणे कशा प्रकारे काम करतं nashikमध्ये, दिवस रात्र हा माणूस आपल्याला रस्त्यावर दिसत असतो, तर हे नेमकं कसे काम करतात आणि यांचे सहकारी कसे काम करतात हे दाखवण्याचा मी प्रयत्न तुम्हाला करतोय आज. आपल्या समोर आहेत जितेंद्रभावे, कोणता तरी फलक घेऊन ते उभे आहेत. त्याचबरोबर हे त्यांचे कार्यकर्ते आहेत, हे पण फलक घेऊन उभे आहेत, सगळे काळ्या टोपी घालून आपल्याला दिसत आहे. बिटको म्हणजे मित्रांनो हा nashik ते पुणा रोड आहे आणि त्याचा अतिशय महत्त्वाचा सिग्नल म्हणजे हा बिटकोची चौफुली आहे. आता इथं भावे सर इथं एक फलक घेऊन उभे आहे, खड्डे नव्हे भ्रष्टाचाराचे अड्डे. तर आपण त्यांच्याशी थोड्या वेळानंतर बोलायचा प्रयत्न करूच, परंतु कशा प्रकारे हे nirbhaymaharashtrapartyचे कार्यकर्ते आणि भावे सर अगदी सा म्हणजे तोडक्या पैशांमध्ये, म्हणजे आता ह्या कागदाला प्रिंट करायला मला वाटतं पाच सात दहा रुपये लागले असतील, तर अशा छोट्या छोट्या प्रयोग करून कसं जनतेला मेसेज देण्याचा प्रयत्न करतात, जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न करतात. तो
सर वंदे मातरम सर.
हे बघा गाड्या थांबलेल्या आहे आणि भावे सर प्रत्येक गाडीला तो फलक दिसावा यासाठी हे बघा यांचे भावे सरांचे फॅन त्यांचा फोटो काढताय. तर प्रत्येक व्यक्तीला तो फलक दिसावा ह्यासाठी भावे सर प्रयत्न करताय. प्रश्न एवढाच आहे की हे लोक खरोखर जागृत होतात का, यांना खरोखर असं वाटतं का की आपला देश देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून हे बघा हे त्यांचे कार्यकर्ते, हे जे पत्रक आहे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं ते वाटतंय.
ना तर दवाखाना तुम्हाला मदत करणार नाही. पण मतदान करा, गुंडांना मतदान करू नका. लूट लूट लुटतात ते.
nirbhaymaharashtraparty आता ही राष्ट्रीय स्तरावर नोंदणीकृत पार्टी आहे आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचे हे संस्थापक अध्यक्ष आहे, जे असे गल्ली बोळात रस्त्यांवर अ, त्यांचा पक्षाचा प्रचार करताय आणि लोकांना खरं तर जागृत करण्याचा प्रयत्न करताय की बाबा हो, अ, जागे व्हा आणि प्रश्न विचारा आणि या देशाला वाचवा.
थोडस जागरूक व्हायला पाहिजे माणूस.
कारण जर सामान्य लोकांनी आता उठून उभं नाही राहिलं तर ह्या देशाचं काही खरं नाही. कारण सगळा अनागोंदी कारभार सुरू आहे सध्या. आ, प्र- कोणतंही क्षेत्र कोणतंही असो, तुम्ही बघू शकता आता किती मोठी लाईन आहे ही. अ, विकास विकासचे डिंगे वाजवले जात आहे सध्या. अ, तर विकास म्हणजे काय, आता nashikमध्ये नेमका विकास झाला तरी कुठे आहे आणि कसा झालाय? फक्त बिल्डिंगी वाढणे म्हणजे विकास असतो का? आता माझं मला आठवतो तसा हा nashik रोड आहे तसाच आहे, याच्यामध्ये काही फरक नाही आहे. पण दिवसेंदिवस अ, वाहनं वाढताय, ट्रॅफिक वाढताय, बेशिस्त लोकही वाढताय. अर्थात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच आहे, बेशिस्तपणा जो आहे, सिग्नल न पाळणे, हॉर्न वाजवणे, अ, तर बेशिस्तपणा वाढतोय. पण विकास जे म्हणतो आपण, तर सामान्य माणसांच्या जीवनात काय विकास झालेला आहे? अ, बिल्डिंगी वाढलेल्या आहे, मोठे मोठे टावर झालेले आहे, पण जे नागरिक सुविधांचा विकास असतो, फॉर एक्झाम्पल शहरांतर शहरा अंतर्गत जे रस्ते आहेत, अ, रस्ते म्हणा किंवा टॉयलेट्स म्हणा किंवा साफसफाई म्हणा, ह्या अशा गोष्टींमध्ये आतापर्यंत काय सुधारणा झालेली? तर हम्म, अतिशय वाईट आहे. कुंभमेळा आमच्या nashikला येतो. मागच्या चौदा बिवदा वर्षापूर्वी काही थोडंफार तो घाटां बेटांवर जे कन्स्ट्रक्शन झालं असेल तर त्याला विकास म्हणावा का? पण जे इथले जे नाग नागरिक आहेत त्यांना तुम्ही काय दिलेलं आहे, तो मोठा प्रश्न. थोड्या वेळाने भावे सर तर बोलतीलच तसं. भावे सर नेहमी म्हणतात की जर तुम्हाला माझा कार्यकर्ता बनायचा आहे ना, तर सगळ्यात आधी तुमच्यातली लाज मी मारून टाकेल. हे आपले सर्वे सर्व मानव तन्मनचे जगबीर सिंग सर आणि nirbhaymaharashtrapartyचे अतिशय महत्वाचे किंवा दोन नंबरचे नेते, अं, हे पक्षाचे कार्यकर्ते आपले आशाताई आहेत. तर भावे सर नेहमी म्हणतात, जर तुम्हाला माझा कार्यकर्ता बनायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्यातली लाज मारून टाकावं लागेल. लाज अं, लाज मारून टाकण्याचा अर्थ काय की तुम्हाला हे असे छोटे मोठे फलक घेऊन रस्त्यावर उभं राहणे, अं, हे उभं राहण्यासाठी जी हिंमत लागते, जे करेज लागतं ना, ते करेज बिल्ड करायची तुमच्यामध्ये गरज आहे. आता पाहिलं गेलं तर हे उभं राहणं साधं नाही. हे जे लोक असतात सामान्य, हे तुमच्याकडं ज्या नजरेने बघतात ना, तुम्हाला सांगतो, हे अं, साधी गोष्ट नाही. तर अं, भावे सरांचा पहिला तोच प्रयत्न असतो की पहिले तुमच्यातली लाज मारा, जेणेकरून तुम्हाला खरं काम का लोकांसाठी करता येणार, कारण जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत लोकांच्या खऱ्या गरजा काय, खऱ्या अडचणी काय ते तुम्हाला कळणार नाही आणि त्यासाठी तुम्हाला काम पण करता येणार नाही. ह्याचबरोबर या पोलिसांचं खूप खूप कौतुक. सिग्नल मोडणाऱ्या दोन दोन गाड्यांना आता यांनी अडवलंय. अपेक्षा करतो की यांच्यावर शंभर टक्के कडक कारवाई झालीच पाहिजे, कारण यांनी सिग्नल मोडलेला. आपण बघू शकतो हे कोणते तरी आमदार आहे, हे भावे सरांना बघून थांबले आणि चर्चा करताय ते
आणि प्रामाणिकता खूप आहे, त्यागच आहे. आम्ही उपाशी तुपाशी उपाशी. आता तुम्ही निघाले ना घरातनं, अभ्यासाशिवाय निघाले नाही. एका लाईन मध्ये किती काम आहे आपले, ते करायचे आपल्याला तेवढ्या पेट्रोलमध्ये. मग तो नगरसेवक, आमदार, खासदार निवडताना का अभ्यास करत नाही? अर्धा किलो कांद्यामध्ये दहा ग्रॅम कमी आलं तर किती शिव्या देता? हा, हे कोण होते माहिती का? ए, इधर आ, सुन,
भावे सरांचे फॅन. हे बघा, आमचे कार्यकर्ते हे अंध दाम्पत्य होते.
तर पण प्रचार करणार ना, पूर्ण प्रचार करा.
आमच्या कार्यकर्त्यांनी त्या अंध दाम्पत्यासाठी इथं बस थांबवून दिली, जेणेकरून जेणेकरून त्यांना पुढच्या स्थानावर जाता येईल.
या या करा. हे धर, हे पिल्लू धर रे, हे खिशात ठेवा. हा,
तर मित्रांनो, मला आत्ताच लक्षात आलेलं आहे की nashik Poona रोड जो आहे हा जो खड्डेमय झालेला आहे आणि एका तरुणाचा इथं मागच्या हप्त्यामध्ये मृत्यू झाला या खड्ड्यांमुळं.
ए या यांत्रिक झाडू काय बना लेना. ए आजा इधर, आजा इधर.
तर भावे सर, हा जो वीर सावरकर उड्डाण पूल आहे संपूर्ण, तो एका बाजूनी चढून दुसऱ्या बाजूनी उतरून त्याच्या
हाँ तो उधर से उधर से शूटिंग करते आएगा क्या? ये गड्ढों का खड़ी इधर आया.
त्याच्या बाबतीत जागृती करताय की जे पण संबंधित ऑफिस असेल त्यांनी हा रोड लवकरात लवकर रिपेअर करावा, जेणेकरून सामान्यांचा जीव या खड्ड्यांमध्ये पडून जाऊ नये.
हाँ, अभी मैं नहीं बात करता, दूसरे लोग बात करे. हाँ आ जाओ. ए ये नाही, nashik महानगरपालिकेकडे जो झाडू चाळीस लाख रुपयाला मिळतो तो पाच कोटी रुपयाला आपण घेतलाय. चाळीस कोटी रुपये घालवले यांत्रिक झाडूत, तरी सुद्धा ही खडी जी आहे, ही कच जी आहे ती बाजूला सारली जात नाही. ते झाडू पडू नयेत. तर ही कच जी आहे ती सामान्य दो दुचाकी वाहनधारकांना स्किड करायला, स्लिप करायला, घसरायला भाग पाडते. पण कुठल्याही आयुक्ताला किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला वाटत नाही की ही कच काढून घ्यावी. आपण चाळीस कोटी रुपयांचे झाडू घेतलेले आहेत.
म्हणे चाळीस कोटी रुपयांचे झाडू, ते झाडू आम्ही वापरतो. आता तुम्ही भ्रष्टाचार करा, आम्ही त्या भ्रष्टाचारातल्या लोकांचे जीव वाचवू. चाळीस कोटीच्या झाडूंमधून फक्त यावेळेला शंभर लोकांचं घसरणं थांबवू, शंभर लोकांचं मरणं आम्ही थांबवू. जे चाळीस लाखाला मिळणारे झाडू आहे, साठ लाखाला मिळणारे झाडू आहे, तुम्ही चाळीस कोटी वापरलेले आहेत, त्याला पाच कोटी रुपयाला घेतलाय तो झाडू. ते ही कच आम्ही काढून टाकू. कुठेही कच दिसू द्या nashik महानगरपालिका क्षेत्रात, ही सगळी कच उचलायचं काम nirbhaymaharashtraparty करेल. मालक मालक
जनताच मालक,
काम चुकार भ्रष्टाचारी, अरे काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही
आपल्या घरात कुठल्याही डिपार्टमेंटला काम करणारा लोकप्रतिनिधी असो, नाही तर कर्मचारी किंवा अधिकारी असो, पैसे खात असेल त्याला आपल्या घराचे दारं बंद करा, त्याच्याशी नातं तोडा, त्याच्या पोरीचं लग्न होऊ देऊ नका, त्याच्या पोराचं लग्न होऊ देऊ नका. लग्न झाले असतील, लग्न तुटतील कसे याच्यासाठी काम करा, त्याच्याशिवाय हे ध्यानावर येणार नाही.
nashikला हवे, nashikला हवे.
जितेंद्रभावे. हे बघा मित्रांनो, किती वाईट परिस्थितीमध्ये खड्डे आहे.
हा चालेल, सगळे चालेल. हा चल बसा,
कदाचित तुम्हाला दुसऱ्या बाजूने भावे सरांचा आवाज येत असेल, त्यांचा मी दुसरा माईक लावला.
ए असे बसा, असे बसा, ए बस असा.
हे बघा, हे खड्डे बघा,
लहान लेकराला शाळेत घेऊन जाते आणि घेऊन येते, त्यावेळेला ती घसरून पडते. कोणामुळे? तर या भ्रष्टाचाऱ्यांमुळे. हे भ्रष्टाचारी तुमचे नातेवाईक असतील, तुमचे मित्रमंडळी असतील, यांना घराचे दारं बंद करा, यांना देशद्रोही म्हणायला सुरुवात करा. त्याशिवाय यांचे टाळके ठिकाणावर येणार नाही. यांना भस्म्या रोग झालाय, भस्म्या. यांना कितीही पैसे द्या कमीच पडतायत, तर यांना आपल्या घराचे दरवाजे बंद करा, टाळकं ठिकाणावर येईल.
चोवीस वर्षाचा मुलगा.
सिन्नर फाट्यावरनं घरी चाललेला होता, त्या मुलाचा तोल गेला आणि मागून येणारा कंटेनर त्याच्या खाली तो चिरडला गेला. त्याच्या आईला तो एकटा मुलगा होता. ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याला लाज वाटायला पाहिजे. त्या आईचं लेकरू जसं हिरावलं ना, तसं तुझं खानदान त्या टँकर खाली सापडेल, त्यावेळेला तुझे डोळे उघडतील. भ्रष्टाचार भ्रष्टाचार, अरे किती करता? पहिल्यांदा पाकिटं खात होते, आता काय पेट्या खायला लागले, नंतर काय खोके खायला लागले, आता काय जेसीबीनी खाता. मागे हँडबिल दे, हँडबिल घेऊन जा. हँडबिल वाटत नाही, गप्पा मारताय तुम्ही नुसत्या. आपण उधर से चलते, हा इधर से नहीं चलेंगे.
हेच ते खड्डे मित्रांनो जे नाशिककरांचे नागरिकांचे प्राण घेत आहेत आणि त्या खड्ड्यांसाठी खड्ड्यांसाठी नाही खरं तर नागरिकांसाठी भावे सर आता या पुलावर चढणार आहे, एका बाजूने चढून
ए चलो ये साइड आ जाओ सारे.
तर तयार झालेले खड्डे हे भ्रष्टाचाराचे अड्डे आहेत. महानगरपालिकेचे मुन्नाभाई इंजिनियर, तथाकथित सगळे आजी माजी नगरसेवक, आता आजी नगरसेवक नाहीच आहे, त्या सगळ्यांनी याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत. याच्या रिपेअरिंग मध्ये पैसे खातात, सगळीकडे पैसे खातात प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, नगरसेवक, त्याच्यामुळे खड्डे तयार होतात. परवा अठ्ठावीस वर्षाचा तरुण इथल्या एका खड्ड्यामध्ये त्याची गाडी गेली, त्याचा बॅलन्स गेला आणि तो त्याच्या कुटुंबातनं अचानक नाहीसा झाला. आज त्या आईचा भविष्याचा सगळा वेध घेण्याचा इरादा त्या मुलाच्या जगण्यात होता. तोच मुलगा वारला. तो मुलगा कष्ट करत होता, तो मुलगा निर्व्यसनी होता, तो अठ्ठावीस वर्षाचा होता. नशीब त्याचं लग्न झालेलं नव्हतं, नाही तर नवं नवं लग्न असतं तर काय झालं असतं. अजून अजून एक मुलगी विधवा झाली असती. कोणामुळे? तर या भ्रष्टाचार्यांमुळे. हे पाकिटं खाणारे, हे टक्केवाऱ्या खाणारे, हे भागीदाऱ्या करणारे, डुप्लिकेट डांबर टाकणारे, सिमेंटचे रस्ते होऊ न देणारे, सिमेंटचे रस्ते मंजूर झाले तरी तेही फुटके होतील असं वागणारे, निकृष्ट दर्जाचा रस्ता देणारे भ्रष्टाचारी हे खरे देशद्रोही आहेत. या देशद्रोह्यांना आपले नातेवाईक असतील, मित्रमंडळी असेल, शेजारी पाजारी असतील, गावावाले असतील, शिवावाले असतील, जिल्ह्यावाले असतील, यांना आपल्या आयुष्यातनं नाहीसं करा. यांना आपल्या घराचे रस्ते, आपल्या घराचे दरवाजे अजिबात उघडू नका. यांना मुली देऊ नका, यांच्या मुली करू नका. यांचे लग्न झाले असतील ते तुटतील कसे याच्यासाठी प्रयत्न करा. यांचे घरं उद्ध्वस्त केल्याशिवाय यांना तरुणोपाय नाही दुसरा, हाच इलाज आहे त्यांच्यावर. तर यांना ना घरामध्ये मारलं पाहिजे, नात्यात मारलं पाहिजे आणि यांना देशद्रोही जाहीर केलं पाहिजे. त्यांना घरात, दारात, समाजात कुठेच सन्मान देऊ नका. हा सन्मान जोपर्यंत मिळत राहील, त्यांच्या भ्रष्टाचारानं कमवलेल्या पैशाला मान सन्मान प्रतिष्ठा जोपर्यंत मिळेल तोपर्यंत हे खातच राहतील. यांच्या मान सन्मानाला ठेच पोचवा, प्रतिष्ठेला ठेच पोचवा. या भ्रष्टाचाऱ्यांना देशद्रोही म्हणा, त्याच्याशिवाय हे टाळ्यावर येणार नाही.
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
आहे आमचा बिटकोचा सिग्नल आहे हा, आणि इथून देखील सिग्नल खाली जे लागलेले त्यांना पत्रक दाखवण्याचा प्रयत्न आहे कार्यकर्ता करताय.
अरे रस्त्यावरचे खड्डे, रस्त्यावरचे खड्डे नाही, रस्त्यावरचे खड्डे नाही, रस्त्यावर अरे रस्त्यावरचे खड्डे नाही, रस्त्यावरचे खड्डे नाही, रस्त्यावरचे खड्डे नाही, अरे रस्त्यावरचे खड्डे नाही, रस्त्यावरचे खड्डे नाही, रस्त्यावरचे खड्डे नाही, अरे रस्त्यावरचे खड्डे नाही, रस्त्यावरचे खड्डे नाही.
सगळं काहीच द्यायची गरज नाही. चालू आहे तुम्हाला काय दोन्ही सर कुठे?
Thank you. आहे ना, आले बाहेर आले, सेंट्रलला होते. ए गड्डा
पेवर ब्लॉक्स
ए दिखा.
मित्रांनो, रस्त्यावर गाड्या जाता म्हणून खड्डे होता मान्य. हा सर,
अहो हे रस्त्यावरचे खड्डे नाही, भ्रष्टाचाराचे अड्डे मान्य. रस्त्यावर गाड्या चालतात, वाहनं चालतात, खड्डे पडतात मान्य. हा भ्रष्टाचाराचा खड्डा कुठे आहे? हा भ्रष्टाचाराचा अड्डा कुठे आहे? लाजा वाटू द्या लाजा. तुमचे छोटे छोटे लेकरं असतील, म्हातारे आई बाप असतील, अरे त्यांची तरी लाज बाळगा रे. डिवायडर मध्ये सुद्धा खड्डे.
हे बघा, आता रस्त्यावर समजा गाड्या चालता म्हणून खड्डे पडतात, पण इथं काय संबंध आहे? डिवायडर आहे आणि एवढं जर पोकळ याचं बांधकाम असेल तर काय खरंच काय बोलायचं, फार वाईट परिस्थिती आहे. आणि जर तुम्ही देशातल्या महापुरुषांच्या नावाने असे प्रयोग करतात, आता हा स्वातंत्र्यवीर सावरकर जींच्या नावाने हा रस्ता आहे, तर कमीत कमी त्यांचं नाव जर तुम्ही वापरताय तर
अब बाहर जाके गिर रहा होगा, बाहर जाके नहीं गिर रहा है वो पानी फटाफट बड़े बड़े चीर मारे उसको और उसके ऊपर ना।
त्यांच्या नावाला साजेल असं बांधकाम करायला हवं ना. म्हणजे हे काय प्रकार आहे हा? हा स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आहे मित्रांनो nashikमध्ये, जो nashik Pune road आहे आणि दत्त मंदिर सिग्नल पासून तर सिन्नर फाट्यापर्यंत हा जातो.
ये बड़ी गाड़ी वालों को कोई फर्क नहीं पड़ता, बड़ी गाड़ी वालों को क्या होना होगा, ठीक है।
nashikमध्ये चाळीस कोटी रुपये खर्चून ते यांत्रिक झाडू घेतले, ज्यांनी ही जी रस्त्यावरची कच माती कचरा असतो ते उचलता येईल. पण मित्रांनो, तुम्हाला इथं सांगू इच्छितो, हे बघा माझी ही चप्पल ह्या याच्या खाली गेली आहे, म्हणजे कमीत कमी तीन इंचाची इथं ही माती जमा झालेली आहे. तर याची तुम्ही कल्पना करा की तो यांत्रिक झाडू इथं किती दिवसापासून वापरला गेलेला असेल किंवा नसेल. हो बापरे, हे मोठ्या गाड्या गेल्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात हा ब्रिज हलतो. हो बापरे.
दुकान आहे.
बर
या कधी
लढा लढा. हो. नमस्कार. वाचा वाचा.
बघा मित्रांनो,
नमस्कार.
ये भावे सर है, जितेंद्रभावे, nashik की शान हमारी.
कसे भावे सरांचे फॅन त्यांना भेटण्यासाठी.
नमस्ते.
आम्ही दोघांनी ना पहिले आमचं होतं शांतिगिरी महाराजांना करायचं, नंतर तुम्हाला केला.
हा बर.
ठीक आहे सर.